PS storyteller कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया आजच्या कथेला. कोणीतरी कोणासाठी रहस्यकथा भाग 5वा. लेखिका Prachi Sule. रात्री प्रतीक उशिरा झोपल्यामुळे उशिरा उठला. सखाराम उठवायला आला म्हणून त्याने डोळे उघडले. साहेब, किती वेळ झोपला आहात? आता याल मग याल म्हणून वाट बघत होतो, पण 10 वाजले तरी खाली येत नाही म्हणून बघायला आलो. तब्येत ठीक आहे ना? सखाराम प्रश्न विचारत होता. अरे खरंच की, इतका वेळ झोप लागली? थांब, आलोच आवरून. तू हो पुढे. बाहेर आल्यावरच चहा गरम कर. नाश्ता काय केला आहेस? बुर्जी पाव आहे, ब्रेड टोस्ट केलेत, या पटकेनी. सखाराम बोलून बाहेर गेला. प्रतीकचं आश्चर्य अजून कमी होत नव्हते. तो कधीच इतका वेळ झोपला नव्हता, अगदी आजारी असेल तरीही. स्वतःशीच नवल करत तो बाथरूममध्ये गेला. सगळं आवरून यायला त्याला 20-25 मिनिटं लागली. सखाराम वाट पाहतच होता. तो आल्याबरोबर त्याच्या पुढ्यात गरम बुर्जी पावची डिश आणि चहाचा कप ठेवला. चहा प्यायल्यावर प्रतीकला एकदम बरं वाटले. भरपेट नाश्ता केल्यावर त्याला हुशारी आली. साहेब, आज कुणीकडे फिरायला जाणार? सखारामने विचारले. सखा, मी तर इथे नवीन आहे, तूच सुचव एखादं ठिकाण, जाईन तिथे. असं म्हणता? मग आता बाहेर पडला ना की सरळ उजवी बाजू धरा. जादा लांब नाही, जादा जवळ नाही, 4-5 कोस दूर असेल. गावाचं मगुराई देवीचं खूप जुनं मंदिर आहे. असं म्हणतात हे मंदिर कोणी बांधलं, कोणत्या शतकात बांधलं, कोणास बी ठावं नाही. तिथे मगरींचा खूप सुळसुळाट होता. देवीने त्यांना नष्ट केले म्हणून देवीला मगुराई नाव पडले. लय छान आहे, आवडेल तुम्हाला. आता तू एवढं सांगितले आहेस तर जाऊन बघूनच येतो. गाडी घेऊन जातो, लवकर जाईन लवकर येईन, प्रतीक म्हणाला. जसं तुम्हाला ठीक पडेल. साहेब, जेवायला लवकर या, आज मटण वडे करणार आहे, सखाराम बोलला. अरे मी you गेलो आणि यू आलो, तू झक्कास मेनू बनव काय, प्रतीक म्हणाला. हो साहेब, या जाऊन तुम्ही. प्रतीकने आपली टाटा सफारी बाहेर काढली. सखाने सांगितल्याप्रमाणे तो उजव्या बाजूने निघाला. इथे आल्यापासून तो आता बाहेर निघाला होता. कोणाला विचारायची गरज नव्हती. ते मंदिर टेकडीवर आहे, तेव्हा टेकडी दिसू लागली की गाडी थांबवायची. रस्ता सरळ होता. गावातील गावकरी कुतूहलाने एवढ्या मोठ्या गाडीकडे बघत व पुढे जात.
अर्धा तास झाला आणि प्रतीकला समोर छोटी टेकडी दिसू लागली. त्या टेकडीच्या आजूबाजूला वळलेले सुकलेले गवत वाढले होते. जेमतेम 2 ते 3 झाडे होती. त्यांची सावलीच काय तो थंडावा. प्रतीकने आपल्या जवळील बाटलीतले पाणी प्याले. खाली उतरला व गाडी लॉक केली. आतून बाहेर बघताना रखरखीत ऊन असेल असे वाटले, पण तिथला वारा इतका गार होता की प्रतीकला हुडहुडी भरली. त्याने हात एकमेकांवर चांगले चोळले, छातीशी हाताची घट्ट घडी केली आणि टेकडीच्या दिशेने निघाला. टेकडीला दगडी उंच पायऱ्या होत्या, पण आता त्यांचे नाममात्र अवशेष उरले होते. जागोजागी खूपच उखडल्या होत्या. त्याला चढताना जपून चालावे लागत होते. मध्येच एखादा छोटा दगड निखळायचा. पायऱ्या जास्त नव्हत्या, पण जपून चालावे लागत होते. पाय सरकला तर काही धडगत नव्हती. प्रतीक पायऱ्या चढून टेकडीच्या माथ्यावर आला. माथाही सगळा उखडला होता. सगळीकडे लाल माती होती. देवीचं मंदिर मोजून 9 पायऱ्या वर चबुतऱ्यावर होते. मंदिराचा स्लॅबच काय, अखंड मंदिर एका दगडात बांधले होते. बाहेरच्या छताला खूप साऱ्या छोट्या मोठ्या घंटा लावल्या होत्या. चंदेरी लाल सोनेरी कपडे खांबांना बांधले होते. प्रतीकला मगुराई देवीचे मंदिर आवडले, पण सरकार दरबारची गावकऱ्यांची उदासीनता बघून वाईटही वाटले. इतका अमूल्य ठेवा आहे आपल्या भारतात, तरी दुर्लक्षित. त्याला खेद वाटला. घरी गेल्यावर या मंदिराबद्दल व्यवस्थित सोशल मीडियावर लिहायचे असे त्याने ठरवले. त्याच्या सुपिरियर कॅमेऱ्यातून खूप सारे फोटो वेगवेगळ्या अँगलने काढून घेतले. पायरीजवळ येऊन त्याने शूज काढले. पहिल्या पायरीला नमस्कार केला. एवढा शिकलेला, पण आईचे संस्कार त्याला जमिनीवर घट्ट पाय रोवून ठेवण्यास मदत करत होते. पायऱ्या चढून चबुतऱ्यावर आला. वर टांगलेल्या घंटा वाजवल्या. तो घंटानाद त्या मोकळ्या जागेत खूप घुमला. तिथे असलेली पाखरे उडून गेली. येतील परत, प्रतीक मनात बोलला. चालत तो गाभाऱ्यात आला. दार उघडे होते. मगुराई देवी मगरीच्या पाठीवर बसली होती. तिचा एक पाय दुमडलेला होता व दुसरा पाय दगडी कमळावर होता. ती मूर्ती कोरीव दगडातली होती. खूप ठिकाणी दगड तुटला होता. ऊन, वारा, पाऊस यामुळे मूर्तीची अवस्था वाईट होती. त्याने गाभाऱ्यातले मूर्तीचेही खूप फोटो काढले. प्रतीक मूर्तीसमोर उभा राहिला. हात जोडले, डोळे मिटले व देवीला प्रार्थना केली.
देवी माते, डाक बंगल्यात जो चमत्कारिक गूढ अनुभव येतोय तो काय आहे याचा उलगडा कर. कोणाला माझी मदत हवी असेल आहे ते कळू दे मला. कृपा कर. डोळे मिटून प्रतीक तसाच काही वेळ उभा राहिला. टन टन बाहेर घंटानाद झाला. अचानक आलेल्या आवाजाने प्रतीक दचकला. मगाशी कोणीच नव्हते इथे, आता लगेच कोण आले? मनात प्रश्न घेऊन प्रतीक पाया पडला व गाभाऱ्यातून बाहेर आला. चबुतऱ्याच्या कठड्याला डोक्यावर ओढणी घेतलेली पंजाबी ड्रेसमधील एक मुलगी पाठमोरी उभी होती. एक्सक्यूज मी, कोण आहे? प्रतीकने हळू आवाजात विचारले. त्याच्या आवाजाने समोरच्या मुलीच्या अंगाची थोडी हालचाल झाली आणि ती मुलगी सावकाश वळली. तिला पाहून प्रतीकला विजेचा झटका बसावा तसं झाले. त्या मुलीचा चेहरा रात्री त्याच्या खोलीत तयार झालेल्या वलयाचा जसा होता तसाच आता समोर होता. समोर उभ्या असलेल्या मुलीला पाहून प्रतीकला धक्का बसला, कारण तिचा चेहरा काल रात्री धुराच्या वलयात तयार झालेल्या चेहऱ्यासारखाच होता. ए, कोण आहेस तू? आणि आता इथून पळण्याचा प्रयत्न करू नकोस. तुला असं सोडणार नाही मी. इथे आल्यापासून मला घाबरवण्याचा प्रयत्न करतेस आणि स्वतः लपून राहतेस. मला भित्रा समजतेस का? बोल, कोण आहेस तू? प्रतीक कधी नव्हे तो इतका रागवला होता. त्याची भीतीची जागा आता क्रोधाने घेतली होती. तो तिच्याकडे एक टक पाहत होता, न जाणो कुठे अदृश्य झाली तर मध्येच. पण उलट प्रतीकच्या अशा ओरडण्याने ती भेदरली. तिचे डोळे अश्रूंनी भरले. तिचे गोरे गाल, नाक लाल झाले. समोरची ही नाजूक दिसणारी मुलगी रडते की काय, की उन्हामुळे डोळे चमकतायत? ए, तू बोलत का नाहीस? मुकी बहिरी आहेस की भूत? प्रतीक परत चढ्या आवाजात बोलला. मी मुकी बहिरी नाही आणि भूतही नाही. ती मुलगी चक्क मराठीत बोलत होती आणि मुख्य म्हणजे जिवंत माणसात असतात तशा सगळ्या खुणा तिच्यात होत्या. एवढं बोलून तिने आपले डोळे पुसले. प्रतीकला तिला एवढ्या जोरात ओरडल्याबद्दल वाईट वाटले. I am sorry, तो बोलला. प्लीज तुम्ही नका सॉरी बोलू, चूक माझीच आहे. पण खरं सांगते, माझा नाईलाज होता. तिचा स्वर दुःखी होता. एक मिनिट, आपण इथे उन्हात नको उभे राहायला. तिचा लाल झालेला चेहरा पाहून प्रतीक म्हणाला. इथून खाली जाऊया का? माझी गाडी आहे पायथ्याशी, बोलता येईल.
नाही, नको. ती पटकन बोलली. ओके ओके, मग इथेच देवीच्या गाभाऱ्यात बसू थोडा वेळ, चालेल का? हो चालेल, ती म्हणाली. प्रतीक पुढे, ती मागे असे दोघे देवीच्या गाभाऱ्यात आले. एक बऱ्यापैकी जागा बघून दोघे बसले. माझ्याकडे खायला द्यायला आता काही नाहीये. मी कारने आलो तेव्हा फक्त पाण्याची बाटली सोबत घेतली. तुला पाणी हवंय तर घे, तिच्यासमोर पाण्याची बाटली धरत प्रतीक म्हणाला. तिला खूप तहान लागली होती. समोर पाण्याची बाटली बघून तिने पटकन घेतली व अधाशासारखे पाणी प्यायले. जे पाणी होते ते सगळं संपले. मला माफ करा, उन्हात एवढी चालत आली आणि टेकडी चढून दमही खूप लागला होता. वर हे ऊन, तुम्हाला पाणीच राहिलं नाही, ती म्हणाली. अरे it's okay, no problem. मी पाणी प्यायले होते. प्रतीक तिचे निरीक्षण करत होता. ती दिसायला खूप सुंदर होती. तिचे केस खूप मोठे होते व तिने वेणी घातली होती. अंगावरचा ड्रेस नीटनेटका आणि स्वच्छ होता. रेखीव डोळे बघत राहावे असे होते. सर्वात महत्त्वाचे, ती अतिशय शुद्ध मराठी भाषा बोलत होती आणि नम्र होती. आता मला सगळं नीट सांगशील का? मी इथून निघणार होतो तो तू आलीस. मी डाक बंगल्यात उतरलोय. दुपारच्या जेवणापर्यंत पोचायचे आहे. बंगल्यावर सखाराम नावाचा केअरटेकर आहे. मला हे सगळं माहितीये, ती शांतपणे बोलली. व्हॉट? तुला हे माहितीये? हो. आता तुम्हीच तर म्हणालात ना, बंगल्यात आणि कुठे कुठे मी तुम्हाला दिसते, घाबरवते, तिने साधा प्रश्न विचारला. हे बघ, ऐक ना, असं कोड्यात बोलू नकोस. मला आता सगळं नीट सांग. समजेल असं बोल. कारण दोन वेळा मला प्लीज हेल्प असा संदेश माझ्याच खोलीत मिळाला होता. त्याचं काय गूढ आहे? नीट सांग आता, प्रतीक निर्वाणीचं बोलला. तिने आधी समोर असलेल्या मगुराई देवीला मनोभावे नमस्कार केला. तिथे असलेले कुंकू देवीला लावले, थोडे स्वतःच्या कपाळी लावले व हात जोडून बोलली, आई, यावेळी यश दे. मग परत जागेवर येऊन प्रतीककडे तोंड करून बसली. त्याच्या डोळ्यांत जणू आरपार बघत होती. प्रतीक त्या नजरेत हरवल्यासारखा झाला. मी बोलू का? त्याची तंद्री तोडत ती बोलली. अगं हो, बोल.
माझं नाव रुपाली देसाई. BA पर्यंत शिकले आहे. पण दुर्गाडी तर अगदी छोटं गाव आहे. इथे कुठे कॉलेज आहे? प्रतीकने मध्येच विचारले. हो, सांगते ना. मी इथे फक्त प्राथमिक शिक्षण घेतले. मग पुढच्या शिक्षणासाठी माझ्या काका काकूकडे तालुक्याला गेले व तिथेच पुढचं सगळं शिक्षण पूर्ण केले. इथे तू कुठे राहतेस? गावात आमचे घर होते. होते म्हणजे? होते, जी आता एक पडीक खंडर जागा झाले. मग त्याला घर कसे बोलणार सांगा? तिने विचारले. तुझी फॅमिली कोण कोण आहेत? माझी फॅमिलीही होती, जी आता नाहीये. नाही समजलं मला, प्रतीक बोलला. थांबा, तुम्ही प्रश्न विचारू नका. मी सगळं तुम्हाला नीटपणे सांगते. I hope तुम्हाला समजेल, ती म्हणाली. तिच्या या बोलण्यावर प्रतीक शांत बसला. ती बरोबर बोलते. तिला नीट सांगू द्यायला हवे. आपण मध्ये मध्ये नको बोलायला. रुपालीने क्षणभर डोळे बंद केले व उघडले. तिने तिची कहाणी सांगायला सुरुवात केली. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. रुपाली देसाई. कोण आहे ही मुलगी आणि काय आहे तिची गूढ कहाणी? ऐकायला विसरू नका. कोणीतरी कोणासाठी एक रहस्यमय प्रेमकथा. लिखित Prachi Sule. धन्यवाद.